ती मराठी अभिनेत्री ही चालली आहे सध्या उर्फी जावेदच्या वळणावर. आता उर्फी जावेद ही तर आपल्याला माहीतच आहे, पण ती अभिनेत्री, तेही मराठी, कोण आहे ते नक्की जाणून घेऊया पुढील काही मिनिटात. आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर असेच गरमागरम व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तर उर्फी जावेद ही सध्या पूर्ण जगात आपल्या कपड्यांच्या ऊटपटांग फॅशनमुळे आणि बिंदास्त अदामुळे फेमस झाली आहे. 26-27 वर्षांची असलेली ही नाजूक बांध्याची साजूक पोरगी नक्की आहे तरी कोण? उर्फी जावेदने लखनौच्या सिटी मॉन्टेसरी स्कूलमधून आपले शालेय शिक्षण पूर्ण केले आहे. 12वी नंतर तिने लखनौ येथील MET युनिव्हर्सिटीमधून मास कम्युनिकेशन विषयात ग्रॅज्युएशन केले. उर्फीचे वडील तिचा आणि तिच्या बहिणींचा शारीरिक आणि भावनिक छळ करत असत. त्यामुळे उर्फी आपल्या बहिणींसह दिल्लीला पळून गेली. उर्फीने काही महिने दिल्लीतील फॅशन डिझायनर स्टुडिओमध्ये इंटर्नशिप केली. फॅशन सेन्ससाठी प्रसिद्ध असलेली उर्फी जावेद सोशल मीडियामध्ये नेहमी चर्चेत असते. तिचा पेहराव अनेक जणांना विचित्र वाटतो, पण तिचा आत्मविश्वास हा प्रत्येक लुकमध्ये पाहण्यासारखा असतो. दरम्यान उर्फीने मनोरंजन क्षेत्रात स्थान मिळवण्यापूर्वी फॅशन डिझायनरच्या स्टुडिओमध्ये इंटर्नशिप केली होती. तिच्या शैक्षणिक कारकिर्दीविषयी आपण जाणून घेतलेलंच आहे. तर अशा या उर्फी जावेदच्या पुढे जाणारी मराठी अभिनेत्री आहे सई ताम्हणकर. आता सईचं आणि ग्लॅमरचं नातं हे तसं जुनच आहे. मराठी आणि तसेच हिंदी फिल्ममध्ये सईने बरेच बोल्ड सीन दिले आहेत, पण शोच्या निमित्ताने तीही आता चर्चेत राहण्यासाठी आपल्या चाहत्या आणि मीडियासमोर कमीत कमी कपडे घालून वावरत आहे. तर मग अशी ही मराठी अभिनेत्री जिला आहे चर्चेत राहण्याची घाई, ती आहे ताम्हणकरांची हॉट आणि सेक्सी सई असंच म्हणावं लागेल. सो ऑडियन्स, तुम्हाला काय वाटतं सईच्या या अंदाजाबाबत? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मग मी नंदिनी सांगत होती तुम्हाला सई ताम्हणकर हिने उर्फी जावेदच्या पावलांवर पाऊल ठेवलंय याविषयी.
मॅम, मॅम, इकडे बघा, इकडे बघा.
नाही मॅडम, कसं वाटतंय?
कसे तुम्ही, बरं आहे का नाही?
अरे यार, काय झालं मॅडम, काय झालं?
कोणते डिझायनर पासून घेतले ड्रेस? चांगला ड्रेस आहे तुमचा, सांगा ना जरा. हर हर महादेव.
जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जर तुम्हाला सेलिब्रिटीज, चित्रपट व वेब सिरीज यांच्याविषयी माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की बघत राहा नंदिनी सोबत Marathi Review.